आजच्या या विजयाच्या दिवशी आपण सर्वजण नेहमीप्रमाणे आलात, त्याबद्दल एक स्थानिक या भागातला नागरिक या नेहमी असं म्हणून मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजचे जे विषय जे ठेवलेले आहेत तर हे जास्तीत जास्त पेशवाई इथं कशी अवतरली, ती कशी भक्कम होत आहे त्याच्याबद्दलचे आहेत आणि त्याला जी कारणं जी आहेत ती ई व्ही एम वगैरे वगैरे. प्रश्न असा आहे की जर पेशवाई समजून घ्यायची ठरली तर थोडंसं आपल्याला शिवशाहीवर लक्ष टाकावं लागेल. शिवशाही शिवाजी राजांनी ज्या काही चार पाच मुघली सत्ता त्या काळामध्ये होत्या त्यांच्या विरुद्ध लढून इथं खरं जनतेचं रयतेचं राज्य स्थापन केलं आणि लोकांची अन्यायातून, लुबाडणुकीतून, लुटीतून सुटका केली. आणि शिवाजी महाराजांचं जे राज्य होतं ते न्यायाचं राज्य, लोककल्याणाचं राज्य, वेगवेगळ्या त्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणलं, शेतकऱ्यांना, बलुतेदारांना एकत्र आणलं, स्त्रियांना सन्मान दिला आणि असं हे जे काही लोककल्याणकारी राज्य होतं हे पेशवाईंनी धुळीला मिळवलं. संभाजी महाराजांचा विषय निघाला होता. संभाजी महाराजांनी हे मूल्य तर पाळलीच, परंतु ते राज्य वाढवलं आणि हे राज्य वाढवत असताना संभाजी महाराजांचा कसा घात केला आपल्यापैकी बरंचसं माहीत असेल. परंतु पेशवाई आली, पेशवाई आली म्हणजे त्याच्यानंतर नेमकं काय झालं तर शिवाजी महाराजांचं जे काही राज्य होतं तर त्याच्यामध्ये अगदी तुम्हाला साधी सोपी जर उदाहरणं जर दिले तर पेशवाई आली तसे कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे, बारा बलुतेदारांचे सगळ्यांचे हाल सुरू झाले. अगदी शेतकऱ्यांच्या बाबतीत जर म्हणायचं जर म्हटलं तर त्यांनी जर शेतसारा किंवा त्यांचे अधिकारी जर गेले तर त्यांनी पैसे दिले नाही तर त्यांच्या अंगावर गरम तेल टाकणं, तापलेल्या तव्यावर उभं करणं, वनव उभं करणं, अगदीच त्या शेतकरी काही जर बोलला तर त्याच्या कानात बिंबीत दारू भरून त्याचा स्फोट करायचा. आणि अस्पृश्य जमातीबद्दल तर आपल्याला माहीतच आहे, स्त्रियांच्या सन्मानाबद्दल तर बोलूच नका, कारण अगदी इथं पुण्याला पर्वती आहे, पर्वतीला चार आण्याला किती कुणबी स्त्रिया मिळतील इथपर्यंतचे बोर्ड झळकत होते आता आतापर्यंत. अशा परिस्थितीमध्ये आणि अस्पृश्यांच्या बाबतीत तर गाडगं आणि मडकं ते काय मी सांगायला नको, कारण ते सगळं आम्हाला पाठ होऊन गेलेलं आहे. ह्या परिस्थितीमध्ये, ह्या अशा परिस्थितीमध्ये आणि हे केलं कशासाठी, हे केलं कशासाठी तर पर्वतीला रमणा चालायचा. रमणा, रमणा म्हणजे काय की या पेशवाईचा प्रचार करणारे जे काही ब्राह्मण लोक आहेत ह्यांच्यासाठी तिथे येण्याचा दिवस. आणि करायचं काय तर सोनं चांदी आपले बाकीचे जे काही रत्न वगैरे असतात आम्हाला त्याची नावं माहीत नाही, पाहण्यात नाही तर कुठून नावं माहीत व्हायची. अशा याची दक्षिणा ब्राह्मणांना वर्गाळ्यांनी वाटायची. दुसऱ्या बाजूला अगदी शनिवारवाड्यापासून विश्रामवाड्या वाघवाड्यापर्यंत नंग्या बायांची शर्यत लावायची. अशा पद्धतीसाठी इकडे शेतकऱ्यांच्या पिळवणुकीतून सगळा पैसा उभा करत होते आणि स्वतःचा आनंद लुटण्यासाठी अगदी बुधवार पेठेमध्ये घटकंचुकी सारखा खेळ खेळायचे. मित्रांनो, हे मी माझ्या पदरचं बोलत नाहीये. ज्यावेळेस करोनाचा काळ होता त्यावेळेस मी जवळजवळ आठ नऊ पुस्तकं पेशवाईची आणि विशेष म्हणजे ब्राह्मण लोकांनीच लिहिलेली पुस्तकं डाउनलोड करून घेतली आणि त्याचा अभ्यास करत बसला. त्याच्यातून सगळे हे संदर्भ मला मिळालेले आहेत. घटकंचुकी म्हणजे काय? चांगल्या चांगल्या सरदारांच्या स्त्रिया एकत्र व्हायच्या, ब्राह्मण एकत्र व्हायचे, अंगातली चोळी काढायची, ती एका गंगाळ्यामध्ये टाकायची, सगळे लाईट इजवायचे आणि ज्याच्या हातामध्ये जी कंचुकी मिळेल त्याने त्या स्त्रीबरोबर जायचं. मला इथं आपल्यासमोर बोलायला सुद्धा लाज वाटते. तर प्रश्न असा की हे जे झालं हे कशामुळं झालं? कारण हे शेवटी ब्राह्मण हे परदेशातून आलेले आहेत आणि परदेशातून आलेले इथली जनता ही त्यांची नाहीच. हे सगळी जनता आमच्यासाठी लुटीच्या उपयोगाची आहे. ही सगळी जनावर आहेत, ही सगळी मारायच्या लायकीची आहेत असं त्यांनी मनुस्मृतीमध्ये लिहिलं. लोक म्हणतात मनुस्मृती मनुस्मृती ती कालबाह्य झाली. कालबाह्य नाही झाली मित्रांनो, कारण इथं जी काही भले आम्ही कोणत्याही धर्मात असो, प्रश्न असा आहे की जे काही ही सुरुवातीपासून ब्राह्मणी व्यवस्था जी आहे त्या व्यवस्थेची काही मूल्य कळत न कळत शिक्षणातून वगैरे आमच्या अंगामध्ये रुजलेली आहेत. महात्मा फुलेंनी चांगलं शिक्षण चालू केलं, परंतु कशा पद्धतीचं शिक्षण द्यायचं हे ब्राह्मणांनी ठरवलं. त्यामुळं आमचे मेंदू कशा पद्धतीने घडवायचं हे त्यांनी घडवलेले आहे. जरी काही लोक स्वतःला पुरोगामी समजत असले तरी आपण पुरोगामीच वाकडे जाणार चाललेलो आहोत. कुणामध्ये दहा टक्के, वीस टक्के, चाळीस टक्के अंश हा शिल्लक असेल, त्याच्यातून आम्ही प्रग प्रगती करतोय. आणि प्रश्न असा की आपण जर पाहिलं तर बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे अगदी बुद्धांच्या पासून सगळा क्रांती क्रांती क्रांतीचा इतिहास आहे. मी काही इथं सगळं बोलणार नाहीये, परंतु जे आपल्यातले अभ्यास माणसं आहेत तर त्यांनी थोडंसं डायव्हर्जन करून जास्तीत जास्त अभ्यासाकडे वळावं ह्याच्यासाठी, कारण नकळत ब्राह्मणी व्यवस्था आलेलीच आहे. त्यांनी वेगवेगळ्या काळामध्ये वेगवेगळे फंडे वापरलेले आहेत.
बाबासाहेबांनी ज्यावेळेस घटना लिहिली आणि आम्हाला जे काही अधिकार दिले, तर बाबासाहेबांचं त्यावेळेचं वाक्य आहे की घटना चांगली किंवा वाईट हे ज्यांच्या हातामध्ये ती राबवण्याची शक्ती आहे त्यांच्यावर अवलंबून आहे. आज परिस्थिती काय आहे, जे काही आपली लोकशाहीची जी काही व्यवस्था आहे, ह्या लोकशाहीची व्यवस्था चार खांबावर उभी आहे. संसद, न्यायपालिका, कार्यपालिका, प्रसार माध्यम. परंतु आपण जर पाहिलं तर नव्वद पंच्याण्णव टक्के त्याच्यावर पूर्णपणे कब्जा त्यांचाच आहे. दुसरी गोष्ट, जे काही आम्ही कायदे मंडळासाठी आमदार खासदार निवडून देत असतो, परंतु ते कोणत्या काच्या पक्षाचे असताना सगळे त्यांच्या त्या पक्षाच्या दावणीला बांधलेले आहेत. अगदी छोटंसं उदाहरण, आता एकशे एकतीस खासदार एस सी एस टीचे आहेत, त्यांनी जर ठरवलं तर कोणतंही तरी सरकार राहील का? परंतु नाही बिचारे तोंड उघडू शकत. तर अशा पद्धतीने म्हणजे ती आमच्या हाडाची, माणसाची, रक्ताची जरी माणसं जरी असली तरी ती आमची राहिलेली नाहीयेत. मग आता ह्याच्यातून तर मार्ग हा काढायलाच पाहिजे आणि मग तो मार्ग काढण्यासाठी माननीय वामन मेश्राम साहेब आलेले आहेत. मी त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं स्वागत करतो. तर शेवटचा शब्द सांगतो मित्रांनो, आपल्याला ही व्यवस्था बदलायची आहे आणि ही व्यवस्था बदलण्यासाठी आपल्याला अभ्यास करावा लागेल, संघटन बांधावं लागेल. कारण परिस्थिती अशी आहे की ई व्ही एमचा मुद्दा फक्त दोन हजार चौदा सालापासून फक्त बामसेफनेच चालवला, बाकीचे आतापर्यंत सुद्धा वेगवेगळ्या पक्षाचे प्रमुख मंडळी व्यक्तिशः त्याचं ई व्ही एम चुकीचं म्हणत आहेत, परंतु सामुदायिक लढा म्हणून कुणीही उतरत नाहीये. त्याचप्रमाणे जातीनिहाय जनगणनेचा मुद्दा सुद्धा, कारण आहे ह्या भूमीवर, आहे या भारतावर प्रत्येक नागरिकाला हक्क आहे सन्मानाने जगण्याचा, आणि त्याच्यासाठी जातीनिहाय जात हे सध्या टाळता येणार नाहीये. तर जातीनिहाय जा जनगणनेचा मुद्दा दोन हजार नऊ सालापासून चाललाय, तो आज कुठंतरी पुढे यायला लागलाय. तर आपण मी जास्त वेळ न घेता आपण ऐकलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. सर्व महापुरुषांना, संता, सर्व बहुजन संतांना अभिवादन करतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद.